नमस्कार मित्रांनो, आणि आज आमच्या घरात आहे लक्ष्मी पूजन. तुम्ही बघू शकता काय वातावरण आहे बघा. घरात बसलेले लक्ष्मी. आणि हा बघा खेळतोय
हे केला तुम्ही.
बघा. इथं फुगा, हे फुगा उचल, फुगा उचल, चल जा खेळ. कसं खेळतोय दाखव यांना. हा बघा फुगा वरती जातो. सोनू तिकडे नेऊ नको.
ए
तर बघा बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे, बघू शकता. आणि
सोनू इथे ये बत्ती आहे.
मम्मीने काढली सुंदर रांगोळी, बघू शकता. काय बघतोय? प्रत्येकाच्या दाराची इकडे बघा. बघू शकता.
सोन्या बत्ती आहे सांगितलं ना.
काय
मम्मी
काय
पप्पा आता धूप करतायत. आणि लाईट लावती ना. हा मम्मी लाईट.
हम्म?
अरे लाईट बंद का झाली?
पप्पाच बघ गाडी दे ना.
आता इथं बाहेरचं बघा पाऊस पडला, दोन मिनिटात पाणी बघा किती साचलंय. तिकडं पण दिवाळीचे बघा, तिथं किल्ला आहे, किल्ला बनवली नाही. ए ए, काय करतोयस? हा बघ
कर्णाला सांगितलं हो खा ना.
काय?
काय करतोय बघा.
ते बाहेर.
लावतो. हे बघा आणि आमचे किल्ला आहे. पण माझ्या घर ते मित्रांनो तुम्हाला माहिती पडलंच असेल की मी अचानक व्हिडिओ करायला लागली. ते मी काय माहिती आहे का येऊन पण बोलायचंच नाही पडलं तुम्ही, म्हणून मला वाटलं कोण दिसत आहे. तर बघा वातावरण तुम्हाला दाखवलं ना मी. आता आम्ही आता पूजा करायला तयार आहे, तर तुम्हाला मी डायरेक्ट पूजालाच आता ही व्हिडिओ दाखवतो. आतासाठी टेक केअर.
चला.
यो श्री मंगलमूर्ती दर्शन माते माता जय देव जय देव.
नागाची तुझभोरी कुमरा चंदनाची गोटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ शोभरा
चौदा कुमरा चंदनाची गोटी कुंकेश्वरा, हिरे जडी मुकुट शोभ शोभरा, रुंझुन पुरे चरणी घागरा.
चरणी घागरा. जय देव जय देव.
जय देव जय देव.
मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन कामना जय देव जय देव.
मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना जय देव जय देव. लंबोदर पितांबर सर्व वंदना, सदा सर्व वक्रतुंड त्रिनयना, माता वाचावे सदा संकटी पावा आणि रक्षा सुरवर वंदना.
लंबोदर पीतांबर सर्व वंदना सर्व वक्रतुंड त्रिनयना माता वाचावे सदा संकटी पावावे भावे रक्षावे सुरवंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे
जय देव जय देव.
जय देव जय देव. लवलवते विकराला ब्राह्मणी माला विसे कंटका जाला लावण्य सुंदर मस्तकी भाला निर्मळ व्हावे तुला.
विक्राला माला जय कंटका लावण्य वाला वावे जय देव जय देव जय.
जय देव जय देव. बाळा.
मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब आणि नसेल तर बेल आयकॉन सुद्धा दाबा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर मी रात्री झोपलो होतो पूजे पूजेच्या वेळी. तर हा बघा, तर नाही जरा कॅमेरा वाटतं खराब झाला आहे, झाला चांगला. आणि बघा, सकाळचे आता वाजलेले आहेत एक वाजून एक मिनटं. सकाळच्या नाही, दुपारचे. मी कधी उठलो. बैल, आता बैल गेले. तुम्हाला जर असं तर दाखवलं तरी असतं बैल. बघा किती सुंदर वातावरण आहे. तर मी तुम्हाला बोललो होतो की आरतीला व आरतीच्या नंतर भेटूया, पण मी आरतीतच बोललो. कृपया मला माफ करा. आणि व्हिडिओ दादा काढत होता, तर तो आता गेलेला आहे. इकडे विखरलेला गेलेला आहे बघा. आलेला आहे. तरी तुम्हाला दाखवलं कारण पूजेच्या टायमिंगला चालला होता, मला झोप आली होती. आणि व्हिडिओ कॉल ए मला झोपू नको रे बाबा. तर चला पुढच्या व्हिडिओ.